सायबर पोलिसांनी केलेल्या कार्यवाहीत सायबर फसवणूक करणाऱ्यांना बँक खाते भाड्याने देणाऱ्या तिघांना अटक करण्यात आली. सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बळीराम सुतार यांनी दिलेल्या माहितीनुसार ही कार्यवाही 10 ऑक्टोबरच्या सायंकाळी करण्यात आली. अटक केलेले आरोपी हे बँक खाते भाड्याने देत होते आणि त्यातून पैसे वसूल करत होते. सायबर पोलिसांनी याबाबत तातडीने गुन्हा नोंदविला असून पोलीस तपास सुरू केलाय. पोलीस निरीक्षक बळीराम सुतार यांनी सांगितले की ही कार्यवाही सायबर फसवणूक रोखण्यासाठी महत्वाची ठरली. संपूर्ण तपासातील माहिती पोलीस लवकरच जाहीर करू शकतात. सदर प्रकरणी नागरिकांनीही सतर्क राहण्याची आवश्यकता आहे. कोणत्याही अज्ञात व्यक्तीकडे बँक खाते किंवा आर्थिक माहिती देऊ नये, असा इशारा पोलिसांनी दिलाय. सायबर पोलीस या प्रकारच्या फसवणूक प्रकरणांवर विशेष लक्ष ठेवत आहे आणि गुन्हेगारांविरुद्ध कठोर कारवाई करीत आहेत. अमरावतीतील नागरिकांनी इंटरनेटवर कोणतीही आर्थिक व्यवहार करताना अधिक सावधगिरी बाळगावी. ही कार्यवाही सायबर फसवणूक प्रतिबंधित एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे, असे पोलीस निरीक्षक बळीराम सुतार यांनी नमूद केले. आगामी काळात पोलीस या प्रकारच्या गुन्ह्यांविरुद्ध सतत कारवाई करत राहणार. सायबर पोलिसांनी नागरिकांना या प्रकारच्या फसवणुकीपासून सुरक्षित राहण्यासाठी सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे.
सायबर पोलीस ठाणे नागपूर येथे गुन्हा नंबर 89/25 हा डॉक्टर महेशकर यांना शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्याच्या बहाण्याने विविध व्हॉट्सअप ग्रुपमध्ये त्यांना ॲड करून त्यांच्याकडून 15 लाख विविध अकाउंटमध्ये भरून त्यांची फसवणूक करण्यात आली होती. ज्यावेळी त्यांची फसवणूक झाली, त्यांच्या लक्षात आल्यानंतर ते सायबर पोलीस ठाणे नागपूर येथे तुरंत आले आणि त्यांनी आपली हकीकत सांगितल्यानंतर National Cyber Crime Reporting Portal आहे, त्या पोर्टलवर त्यांची तक्रार नोंद करून आपण FIR नोंद केली. जे पैसे गेले होते आणि जसे कॉल आले होते व्हॉट्सअपच्या मार्फत, त्याचा तांत्रिक तपास API व टीम यांनी माननीय पोलीस आयुक्त आमचे रवींद्र सिंगल सर, तसेच माननीय जॉईंट CP sir, माननीय क्राईम सर आणि लोहित मताने आमचे DCP यांच्या मार्गदर्शनाखाली API पांढरे यांनी टीमने चालू केला. त्यामध्ये एक अकाउंट हे नागपूर शहरातील असल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर त्या अकाउंटची स्टेटमेंट वगैरे माहिती घेतली असता ते नागपूरचे अकाउंट हे तीन लोकांच्या, विपिन प्रमोद शर्मा हा ट्रेनिंग शिक्षण घेणारा विद्यार्थी आहे भरतवाडा रोडचा, तसेच मंगेश मुरलीधर चन्ने 30 वर्ष आणि योगेश ब्रह्मानंद बागडे हे सर्व भरतवाड्याचे असून त्यांनी बिपिनने आपलं अकाउंट ओपन केलं आणि ते मंगेश आणि योगेश यांच्या मार्फतीने हे सर्व मुंबई येथे जाऊन सदरचं सर्व अकाउंटवर ट्रान्झॅक्शन, विविध फ्रॉड्युलंट ट्रान्झॅक्शन करून 24 तासामध्ये 2 करोड 78 लाख रुपये यांच्या खात्यावर आले आणि ते पैसे इतर परस्पर दुसऱ्या अकाउंटवर ट्रान्सफर केले. अशा प्रकारे त्यांनी गुन्हा केला होता. त्याचा तपास करून त्या तिघांना त्या जी काही न्यायालयीन प्रक्रिया असेल, कायदेशीर प्रक्रिया, त्यानुसार अटक करून माननीय न्यायालयात हजर केले असता 3 दिवसाची पोलीस कस्टडी माननीय न्यायालयाने दिली आहे. तसेच सदरचे अकाउंट सायबर पोलीस ठाण्यामार्फत फ्रीज करून त्यामध्ये 22 लाख रुपये असल्याचे निष्पन्न झाले. आपल्या कंप्लेंटंट जे आहेत त्यांचे 7 लाख रुपये सदर अकाउंटवर गेले होते, ते आपण माननीय न्यायालयाच्या मार्फतीने फिर्यादीला परत करत आहोत.